श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस खूप खूप छान जावो सर्वांना, ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि सकाळी सकाळी सर्वांचा दिवस खूप छान जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशे चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. आजचा दिवस सर्वांचा मस्त जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. छान जावो आजचा दिवस. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आजचा दिवस सर्वांचा खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पूजा करत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आजचा दिवस सर्वांचा खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना.
ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशे चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आजचा दिवस सर्वांचा खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. खूप छान जावो आजचा दिवस सर्वांचा. पूजा करत आहे. शुभ शनिवार सगळ्यांचा. शनिवार, शुभ शनिवार सर्वांना. आज शनिवार आहे, सर्वांचा शनिवार मस्त जावो. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस खूप छान जावो सर्वांना. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशे चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना.